हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope मजेत असाल. आज दिवसाची सुरुवात अशी काहीशी झालेली होती. खूप दिवसानंतर शूट करायला घेतलं, कारण की दिवाळीचे खूप कामं होते, घरातले क्लिनिंग, फराळ वगैरे हे सगळं करत होते मी, त्याच्यामुळे शूट काही केलं नाही. त्यानंतर आमचा शंभू उठलेला होता, त्याला खाऊ घातलं पोट भरून. त्याच्यानंतर तो खेळत होता. त्याच्यानंतर माझे काही कामं होते ते करून घेतले. आम्हाला बाहेर जायचं होतं, थोडीशी शॉपिंग करायची होती शंभूसाठी दिवाळीला कपडे वगैरे घ्यायचे होते. सो निघालो होतो आम्ही. खूप जास्त ऊन होतं बाहेर, पण तरी निघालो, कारण की काही तीन चारला निघालो होतो आम्ही घरातनं. आणि हडपसरमध्ये दुकान आहे कपड्यांचं, गेलो होतो, पण खूप असं चांगले कपडे नाही भेटले आम्हाला. पण ठीक आहे, कारण की दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं, त्याच्यामुळे घ्यावाच लागला त्याला ड्रेस. हा ड्रेस घेतला, खूप जास्त महाग पडला माझ्या हिशोबाने, कारण की फॅब्रिक वगैरे ठीकठाक होतं. साडेआठशे रुपयाचा ड्रेस आहे हा, एवढं काही खास नाही वाटला, पण ठीक आहे. याचे बाबा बोलले, शंभूचे बाबा बोलले की घेऊन टाकूया, काही हरकत नाही. मग घरी आली, थोडंसं आराम केला. त्यानंतर सायंकाळची वेळ झाली होती, मग पाच सहा नंतर मग झाडू वगैरे मारणं चुकीचं असतं, त्याच्यामुळे मी आधी सगळं क्लिनिंग करून घेतली, झाडू मारून घेतलं बाहेर. बाकीचे कामं पेंडिंग होते. भा उद्याचे पूजेचं सामान घ्यायचं होतं आम्हाला, लक्ष्मीपूजनचं ते सामान घेतलेलं नव्हतं. फुलं वगैरे सगळं तयारी पण बाकी होतं, सगळं आणायचं होतं बाकी होतं, ते घ्यायला जाणार होते मी हे सगळं आवरून. त्यानंतर भाजीला गेली मी, सामान बी घ्यायचं होतं दिवाळीचं, पूजेचं सामान, सॉरी लक्ष्मीपूजनचं सामान घ्यायचं होतं मला, ते घ्यायचं होतं. त्यानंतर बघू शकतो तुम्ही इथं सगळीकडे लायटिंग लागलेले आहेत सगळीकडे. त्यानंतर इथं मी सगळं सामान घेतलं दिव लक्ष्मीपूजनसाठी, फुलं वगैरे. त्यानंतर भाजीपाला पण मला घ्यायचा होता, त्याचसोबत भाजीपाला बी घेऊन घेतला. काही जास्त नाही घेतला, कारण की मला लक्ष्मीपूजन झालं की मला लगेच नाशिकला जायचं होतं. इथं मी फुलं पण घेतली, फुलं छान होती, पन्नासच्या किलो होती. मग मी एक किलो घेऊन घेतले होते, कारण की लागतच होते देवपूजाला पण, आणि बाकी हार वगैरे करायचे होते देवाऱ्याला, गाडीला वगैरे, देवांना, ते सगळं करून घेतलं. त्यानंतर बा घरी आली आणि स्वयंपाकाची तयारी केली. आणि सिम्पल मेनू होता आमचा रोज नेहमीचा, खिचडी भात करायचा होता. तुम्ही बघत असाल प्रत्येक जास्तीत जास्त आमच्या इथं खिचडी भात होतो. हो, आम्हाला खूप जास्त आवडतो दोघांना, त्याच्यामुळे मी बनवत असते. शंभू बाहेर इथं मस्ती करत होता, गाडीवर मस्ती करत होता. हा श हा शूट आहे ना मी दुसऱ्या दिवसाचा केलेला, आदल्या दिवसाचा होता, कारण की एवढं काही व्हिडिओ शूट नव्हतं केलं मी, त्यामुळे शंभूचं असं पूजा वगैरे करून घेतली आणि स्नान करून घेतलं. आणि शंभूचं ना एक पार्सल आतं आलं होतं फर्स्ट क्रायचं, एक ड्रेस मागवला होता आम्ही ऑनलाईन. तो ड्रेस मी तुम्हाला दाखवेलच पुढे व्हिडिओमध्ये की काय घेतलं होतं काय आणि कसा ड्रेस घेतला होता त्याच्यासाठी. छान होता ड्रेस, तसा घेतला मी.
शंभूला बघा हा ड्रेस घेतला होता, डंगरी ड्रेस घेतला होता हा, पण तरी हा छोटा झाला होता माझ्या अंदाजाने. त्याला बघू शकता त्याला किती घाई झाली ती ओपन करायची. पण मी चेंज साईज दुसरी मोठी मागवली होती, त्याचा काही शूट घेतलं नाही. जर हा छोटी साईजचा होता ना हा शूट घेतला होता असंच.